अजबच, शेतकऱ्याला साप चावला आणि सापाचाच मृत्यू झाला. गावकरी सुद्धा चक्रावले. पेरणी करताना साप चावला खरा, पण शेतकरी नाही, सापच दगावल्याची अजब घटना घडली आहे. पंजाबमध्ये फाजिल्का जिल्ह्यातील या घटनेनं गावकरीही चक्रावलेत. शेतकऱ्यावर मात्र रुग्णालयात आता उपचार सुरू आहेत. नेमकी घटना काय घडली ते पाहण्या अगोदर बोल हटके हे आपलं यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, सर्पदंशामुळे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो हे आपण नेहमीच ऐकत आलोय, पण एका शेतकऱ्याला साप चावून सापच मरण पावल्याची अजब घटना समोर येते. पंजाबमधील फाजिल्का जिल्ह्यातील ही घटना आहे. सध्या पावसाळ्यात शेतात, जंगलाच्या जवळच्या परिसरात किंवा अडगळीच्या ठिकाणी साप आल्याचं पाहायला मिळतं. या काळात सर्पदंशाच्या अनेक घटनाही ऐकायला मिळतात. सध्या सर्पदंशाची एक घटना चर्चेत आहे. एक शेतकरी आपल्या शेतात पेरणी करत असताना अचानक त्याच्या पायाखाली साप आला. सापानं शेतकऱ्याच्या पायाचा जोरदार चावा घेतला. शेतकऱ्याला काही वेळ अस्वस्थ वाटू लागलं, पण तो पुढे चालू लागला तर थोड्या वेळाने सापाचाच मृत्यू झाल्याचं कळालं. या घटनेनंतर शेतकऱ्याच्या कुटुंबियांनी सदर सापाला बाटलीत टाकून शेतकऱ्याला अबोहरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केलं. आता या रुग्णालयात या शेतकऱ्यावर उपचार सुरू आहेत. पंजाबमधील फाजिल्का जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातून ही घटना समोर आली आहे. सापानं चावा घेतल्यानंतर त्याचाच मृत्यू झाल्यानं गावकरीही अचंबित झाले आहेत.